आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
प्रतिवर्षानिमित्त याही वर्षी ईद ए मिलादुनबी निमित्त शहरातल्या मध्यवस्तीतील बारादरी मस्जिदच्या प्रांगणामध्ये आज आयोजित केलेल्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये पंचेचाळीस विवाह लावण्यात आले. मध्यवस्तीत असलेल्या बारादरी मस्जिद प्रांगणामध्ये दरवर्षी ईद ए मिलादुनबी या सणाच्या निमित्तानं मुस्लिम समाजाचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. यावर्षी या विवाह सोहळ्याचं एकोणचाळीसावं वर्ष आहे. त्यानिमित्तानं बारादरी मस्जिद प्रांगणामध्ये शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेल्या विवाह सोहळ्याला पंचेचाळीस जोडपी विवाहबद्ध झाली. यावेळी मुस्लिम समाजातील धर्मगुरूंनी रीतिरिवाजाप्रमाणे हा सोहळा पार पाडला. तर या कार्यक्रमाला भगवान वाघमारे, नदीम इनामदार, इरफानुर रहमान खान, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, गौस जैन आदींची उपस्थिती होती. अनंत चतुर्दशी तसंच श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या अनुषंगानं परभणी जिल्हा पोलीस दल सज्ज झाला असून अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वामध्ये सहा उपविभागीय पोलीस अधिकारी, अठरा पोलीस निरीक्षक व एकशे वीस पोलीस अधिकारी तसंच एक हजार एकशे सत्तावन्न महिला पुरुष पोलीस अंमलदार तैनात करण्यात आलेले आहेत. त्यांच्या जोडीला राज्य राखीव दलाचे दोन प्लाटून, आर सी पीचे तीन प्लाटून, चोवीस स्ट्रायकिंग व सातशे सत्तर होमगार्ड तैनात करण्यात आले असल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील जयहिंद गणेश मंडळाच्या वतीनं चार सप्टेंबर रोजी सायंकाळी श्री कुबेरधाम येथील पवित्र रुद्राक्षाचं वाटप आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या उपस्थित करण्यात आलं. श्री जयहिंद गणेश मंडळाच्या वतीनं रुद्राक्ष वाटपासाठी तीन सप्टेंबरपर्यंत नोंदणी ठेवण्यात आली होती. नोंदणी टोकन असणाऱ्यांना रुद्राक्षाचं वाटप करण्यात आलं. चार सप्टेंबरला सायंकाळी यशवाडी संस्थानचे महंत श्री स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज यांच्या हस्ते हे रुद्राक्ष वाटप करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अंबिका डहाळे, संजय गाडगे, अनिल डहाळे, ज्ञानेश्वर पवार, बाळराजे तळेकर, प्रमोद सोनी, कमलकिशोर अग्रवाल, सुनील मुथा, बापू तावडे, शंकर देशमुख, बंडू बिडकर, प्रल्हाद देवडे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Tadkalas police ठाण्याच्या हद्दीत कळगाव शिवारामध्ये शेतातील रस्त्याच्या वादावरून उसळलेल्या हाणामारीचा रक्तरंजित शेवट आता आणखीच भीषण झाला आहे. शेतकरी सासरा विलास शिंदे यांच्या हत्येनंतर या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या तीस वर्षीय जयश्री चंद्रकांत शिंदे यांचा परभणीतल्या खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे या वादानं आतापर्यंत दोन जणांचा बळी घेतला आहे. या धक्कादायक घटनेचा उलगडा एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला कळगाव शिवारातल्या आखाड्यावर ही घटना घडली होती. चंद्रकांत शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कुबेर माने व कैलास होनमने या दोघांनी शेत रस्त्याच्या वादातून या शेतातील आखाड्यावर हल्ला चढवत चाकून सपासप वार करून विलास उत्तमराव शिंदे यांच्या पोटात चाकू मारून त्यांना ठार केलं. त्याचवेळी सिंधुबाई विलास शिंदे आणि जयश्री चंद्रकांत शिंदे या दोन महिलांना देखील गंभीर जखमी करण्यात आलं होतं. गंगाखेड तालुक्यातल्या मरडसगाव इथं सौरभ जाधव चॅरिटेबल ट्रस्ट केरवाडी व बळीराजा विद्यालय मरडसगाव यांच्या संयुक्त विद्यमानं सौरभ जाधव यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन चार सप्टेंबर रोजी करण्यात आलं. उद्घाटन प्राचार्य कामाजी जाधव यांच्या हस्ते झालं, तर अध्यक्षस्थानी मानक जाधव हे होते. यावेळी गंगाधर कांबळे, नवनाथ जाधव, तुकाराम बोबडे, आत्माराम जाधव, सुनील जाधव, सुभाष ढगे, गंगाधर करवर, राजेश बिडवणे आदींची उपस्थिती होती. तर या स्पर्धेचं बक्षीस वितरण संत जनाबाई विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य आत्माराम टेंगसे यांच्या हस्ते करण्यात आलं. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं आज परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं मराठवाडा विभागीय बैठक आयोजित करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष राधाजी शेळके हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची उपस्थिती होती. तर भाजपाच्या जिल्हा सरचिटणीसपदी शिवाजी शेळके यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व गटाची एक महत्त्वपूर्ण बैठक आज सावली विश्रामगृहावर संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी डी एन दाभाडे होते. तर यावेळी लक्ष्मण बनसोडे, पंडित टोमके, जयप्रकाश इंगोले, नारायण वाघमारे, दिलीप खंदारे, भगवान वाघमारे यांची उपस्थिती होती. तर आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात यावेळी विचारविनिमय करण्यात आला. यशस्वीतेसाठी विजय धोडपे, भाऊराव सावने, सतीश दामोदरे, मोहन जोंधळे, शेषराव नंद, उत्तम गायकवाड, संदीपान गालफाडे आदींनी पुढाकार घेतला. ईद ए मिलादुन्नबी निमित्त मोहम्मद पैगंबर यांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं परभणीतल्या शासकीय रुग्णालयामध्ये लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते सफरचंद व केळी आदी फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी हवालदार सुग्रीव ठोंबरे, मुख्याध्यापक सय्यद मजर, सलीम इनामदार, शेख सगीर, अब्दुल जब्बार, सय्यद समी, सलमान खान, अब्दुल रज्जाक, सय्यद मुजाहिद, अब्दुल रफी, अकबर इनामदार, दानिश इनामदार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. गोवंश जातीची सव्वीस जनावरं कोंबून एका कंटेनरमध्ये अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असलेल्या गोवंशाची पोलिसांनी सुटका करून गोशाळेत पुढील व्यवस्थेसाठी पाठवण्यात आल्याची घटना गुरुवारी साडेनऊच्या सुमाराला पाथरी माजलगाव रस्त्यावरील पोखर्णी फाटा परिसरात घडली. या प्रकरणी पाथरी पोलिसात चालक व मालकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शेख सगीर शेख शब्बीर हा त्याचा वाहन क्रमांक एम एच वीस डी ई तीस एकोणतीस या कंटेनर वाहनातून अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी गुरुवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कंटेनर थांबवून पाहणी केली असता त्यामध्ये गोवंश जातीचे सव्वीस जनावरं आढळून आली. या प्रकरणी अशोक लेलँड कंपनीचा कंटेनर आणि एकूण सव्वीस गोवंश जातीची जनावरं असा एकूण चौवेचाळीस लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. धावत्या रेल्वेची जोरदार धडक बसल्यानं डोक्यात गंभीर दुखापत होऊन पूर्णा तालुक्यातल्या कान्हेगाव येथील सत्तावर्षीय सत्तावीस वर्षीय तरुण रामप्रसाद मोरे याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पूर्णा परभणी लोहमार्गावरील फुकटगाव शिवारामध्ये चार सप्टेंबर रोजी घडल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी पूर्णा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मैताचा चुलत भाऊ गोविंद मोरे यांनी पूर्णा पोलिसांना दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मुस्लिम समाजाचा पवित्र ईद ए मिलादुन्नबी निमित्त मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मनपा कार्यालय प्रभाग समिती ब समोर अन्नदान करण्यात आलं. हा उपक्रम दिव्यांग सत्यम दिव्यांग संघटनेकडून राबवण्यात आला आहे. यावेळी जाकीर लाला, लखन जामकर, जावेद, साजिद अली व सत्यम दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनच्या वतीनं दरवर्षी नागरी बँकांच्या गुणवत्तापूर्ण कार्याचा गौरव करण्यासाठी सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या पुरस्कारानं सहकार क्षेत्रातील प्रामाणिक व नाविन्यपूर्ण कार्याची दखल घेऊन पाथरी येथील वाल्मिकी अर्बन बँकेला सर्वोत्कृष्ट बँकेचा पुरस्कार जाहीर केला आहे. याबाबत फेडरेशनचे अध्यक्ष विजय ब्रह्मेचा यांचं पत्र चार सप्टेंबर रोजी मिळालं असल्याची माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी यू बिडिओ यांनी दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Marathwada साहित्य परिषद शाखा परभणी आणि अक्षर प्रतिष्ठान परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं परभणीचे भूमिपुत्र सुप्रसिद्ध लेखक बी रघुनाथ यांच्या पुण्यतिथीनिमित्त सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता बी रघुनाथ महाविद्यालयामध्ये कवी संमेलन आयोजित करण्यात आले. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी तुकाराम खिल्लारे यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी बाबा कोटंबे, त्याचबरोबर गोद पहिनकर, मोहन कुलकर्णी, शिवाजी मरगीळ, श्यामसुंदर धोंडगे, अर्चना डावरे, गौतम सूर्यवंशी, केशव कटिंग, अरविंद सगर, अशोक पाठक, सुरेश हिवाळे, हनुमान होरगुळे आदी सहभागी होणार आहेत. गंगाखेड तालुक्यातील सायाळा सुनेगाव येथील नालीमध्ये स्त्री जातीचं नवजात अर्भक आढळल्याचा धक्कादायक प्रकार चार सप्टेंबर रोजी गुरुवारी घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गावातील मुख्य चौकात असलेल्या दौलत रामचंद्र कांबळे यांच्या घराच्या पाठीमागील नालीमध्ये सात ते आठ महिन्याचं स्त्री जातीचं नवजात अर्भक आढळून आल्यानं गावात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती दौलत कांबळे यांनी पोलीस पाटील गोविंद मुंजाजी सूर्यवंशी यांना दिली. गंगाखेड शहरातल्या प्राध्यापक कॉलनीतील स्वामी विवेकानंद गणेश मंडळाच्या वतीनं संपूर्ण अकरा दिवस सामाजिक सलोखा जोकार जोपासणारे उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून तालुक्यातल्या माजी सैनिकांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी सुभेदार विश्वनाथ सातपुते यांच्यासह माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्मापूर येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेमध्ये विविध विभागाच्या वतीनं पाच सप्टेंबर हा शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचं स्वागत आणि बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी प्राध्यापिका शीतल सोनटक्के या होत्या. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्वपल्ली राधाकृष्णन या महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर शीतल सोनटक्के यांचा संस्थेतील सर्व समन्वयक, विभाग प्रमुख व शिक्षकांच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील इक्बालनगर परिसरातील औषधी भवन परिसरामध्ये ड्रग कमिशनर भालेराव आणि फूड कमिशनर चौधरी यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संजय मंत्री, सचिव सूर्यकांत हाके, उपाध्यक्ष मुन्ना घाडगे, निसार अहमद खान, अनिल हराळ आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.